पूर्ण येऊन शेताची पाहणी करू द्या.
शेताची पाहणी करावं, पाण्याची पाहणी करावं.
तीन हजार एकर पैकी दोन हजार एकर पूर्ण शेतात आहे टोटली. पूर्ण येऊन पाहणी करत बसायचं.
याच्यानं काहीच जमणार नाही. तिथे पहिलं प्लॉटवर बघल तर जाते.
पूर्ण येऊन पाहणी करायची तिथं, पाहणी करून जायचं.
पाणी तर बघा ना, शेती शेती डुबलेली. एक दोन मिनिट.
Live चालू आहे.
काय इथं काय लोकांचे तोंड बघायला आले काय इथं? पालकमंत्र्याला खाली गाडा दाखवा. हा, दाखवा.
गाडी सगळ्या घेऊन
हा, गाडी खाली राहू दे. तिकडे दाखवा.
इथं मीडियावर बोलायचं नाही येऊन.
इथं मीडियावर फोटो दाखवायला आला का तुम्ही?
शेताची पाहणी करायची.
गावात शेतकऱ्याला थट्टा करायला आल्या?
शेताची पाहणी नाही नाही सर,
आमदार करून झोपला, भाजपचा आमदार आहे इथं.
सर.
गावामध्ये
पूर्ण शेती पाण्याखाली गेली साहेब.
रोड शो करा, फोटो काढायला आले तिथं. काय झालं ते शेतकऱ्याचं काय माहित आहे गाडाची गाड?
हा टोटल सगळे चला तिकडे.
तिकडे चला, खाली चला.
आमदारला बोलवा, सगळ्याला बोला, चला. घेऊन चला. गाड्या पलटून लावले तिकडे चला, सगळ्याला घेऊन चला.
पालकमंत्र्याला इकडे दाखवा. पालकमंत्र्याला गावाचा रस्ता काय आहे? आमदार साहेब पाच वर्ष झाले, काय केलं आमदार? आमदार काय केलं? आमदार काय केलं? आमदार काय केलं भाजपचा? गावामध्ये किती दिवस झाले? पाच वर्ष आमदार काय केलं?
आमदार कुठे?
चला चला.
आता यायला का आम्हाला काय प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम नाही. आता आता येऊ द्या साहेब, आम्ही काही म्हणत नाही. त्या रस्त्याची जवळपास पाच सहा वर्ष झाले सर, रस्ता झालेला होता सर. त्याच्यानंतर वाळूची वाहतूक एवढी होते सर आमच्या गावामध्ये, जवळपास चार चार ते पाच पाच टेंडर सुटतात सर एकाच गावामध्ये होऊन गेले. वाळूचे ओव्हरलोड गाड्या जातात सर, टोटली ओव्हरलोड गाड्या जाऊन आम्हाला कोणतं डिलिव्हरीचं जरी पेशंट राहिलं सर तिथपर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही सर. तुम्ही येताना पाहणी केलं असेल.
एक मिनिट, आपण काय करू, आपण सिमेंटचा रस्ता देऊ.
हा हा सिमेंटचा सीसी रस्ता पाहिजे सर.
सिमेंटचा रस्ता तुम्हाला देऊ.
आणि पाणी असं तुम्हाला नको पाहिजे ना,
आणि टोटल जे शेतकऱ्याचं जे नुकसान झाले सर
सर,
पाणी वरच्या वर सोडायला
टोटल
सिमेंटच्या ड्रोनच्या माध्यमातून
सांगा काय इतकं नुकसान म्हणजे काय?
येणाऱ्या डीपीडीसी मध्ये टोटल टोटल सरसकट मागणी करा साहेब. गाववाल्याची विनंती आहे साहेब, गाववाल्याच्या विनंतीनुसार तुमचे हात जोडून नम्र विनंती साहेब तुम्हाला.
अरे विनंती करायची गरज नाही. मला सांगा, सगळ्या गावात व्हिजिट करतोय मी, मग कशाला करतोय मी?
बरोबर
मला माहिती आहे ना.
नाही, फक्त येऊन पाहणी जागेवर करायची होती, आमची एवढीच इच्छा होती साहेब, बाकी काहीच नाही. जे परिस्थिती होती साहेब ते तेच सांगितलं साहेब.
मला संध्याकाळपर्यंत जवळजवळ नऊ तालुक्यांमध्ये जायचं, सगळे तालुके करतोय ना सकाळपासून मी.
सोमवारी जाऊन रिपोर्ट करायचं मुंबईला ना.
काय सोमवारी रिपोर्टिंग केली आज उद्यामध्ये
आणि हे जे पाणी पाणी जे थांबतं त्याचं सांगा की पाणी थांबू देऊ नका की जास्त.
आम्हाला सरसकट द्या साहेब, गोरगरीब जनते आहेत साहेब, बाकी दुसरं काहीच नाही साहेब.
करतो.
एक एक दोन दोन एकर शेतीवाले लोक आहेत साहेब,
एवढं नुकसान कशाला?
फोटो घेऊ, फोटो.
चला.
टोटल दोन एकर शेतीवाले, एक एकर शेतीवाले.